शिक्षण हेच अन्यायाविरुद्धचे सर्वात प्रभावी शस्त्र आहे असे म्हणणारे भारताच्या राज्यघटनेचे शिल्पकार, सामाजिक क्रांतीचे प्रणेते आणि आधुनिक भारताचे प्रमुख राज्य तत्त्वज्ञ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन्न रोजी महापरिनिर्वाण झाले. आजचा हा दिवस केवळ त्यांच्या स्मरणाचा नाही, तर त्यांच्या विचारांचे, संघर्षाचे आणि त्यांच्या समतेच्या स्वप्नांचे पुन्हा एकदा चिंतन करण्याचा आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे असे व्यक्तिमत्व होते ज्यांनी दुःखातूनही शक्ती निर्माण केली आणि संघर्षातून परिवर्तन घडवून आणले. जातीय अन्याय, अपमान आणि अडचणी यांनी त्यांचा जीवनप्रवास भरलेला होता, पण या सर्वांना हरवून त्यांनी शिक्षण, आत्मसन्मान आणि स्वातंत्र्य यांची मशाल उंच धरलेली दिसते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे केवळ संविधानकार नव्हते, ते जगातील महान विचारवंतांपैकी एक होते. त्यांनी अनेक पुस्तके आजही समाज, अर्थव्यवस्था, धर्म आणि इतिहासाचा खोल अभ्यास करण्यासाठी मार्गदर्शक आहेत. ही पुस्तके केवळ वाचनासाठी नव्हेत, ती सामाजिक विज्ञान, राज्यशास्त्र, इतिहास आणि मानवाधिकारांचे जिवंत विद्यापीठ आहेत. त्यांच्या ज्ञानाचा उपयोग त्यांनी स्वतःसाठी नव्हे, तर कोट्यवधी शोषित, पीडित लोकांच्या उन्नतीसाठी केला. भारताच्या संविधानाचे शिल्पकार म्हणून त्यांनी न्याय, स्वातंत्र्य, समता आणि बंधुता ही मूल्ये आपल्या देशाच्या पायावर कोरली. आज आम्ही सर्वजण कायद्यासमोर समान आहोत, हा अधिकार आपल्याला बाबासाहेबांच्या दूरदृष्टीमुळे मिळाला आहे. आज महापरिनिर्वाण दिन आपल्याला बाबासाहेबांच्या आध्यात्मिक प्रवासाचीही आठवण करून देतो. विविध धर्माचा सखोल अभ्यास करून त्यांनी बौद्ध धर्म स्वीकारला. शांतता, करुणा आणि समानतेचा मार्ग. त्यांचा धम्मांतर हा केवळ व्यक्तिगत निर्णय नव्हता, तर समाजाला संदेश होता की खरी प्रतिष्ठा आपल्या विचारात आणि कृतीत असते. आज डॉक्टर बाबासाहेब आपल्यात नसले तरी त्यांचे विचार, त्यांची शिकवण, त्यांची प्रेरणा आजही तितकीच जिवंत आहे. त्यांचा संदेश अगदी स्पष्ट आहे: शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. शिक्षण आपल्याला सामर्थ्य देते, संघटना आपल्याला एकता देते आणि संघर्ष न्याय मिळवून देतो, तेही लोकशाही मार्गाने. त्यांच्या अमर विचारांना प्रणाम करूयात. भेदभाव, अन्याय आणि असमानता यांना संपवण्यासाठी स्वतःपासूनच सुरुवात करूयात. धन्यवाद.